नमस्कार मित्रांनो, आपण आलो आज चाळीसगावमध्ये. तरी बघू शकता मित्रांनो, एक नंबर काटेवाडी शेळ्या दाखवत आहे मित्रांनो. आपण संदीप भाऊ यांच्या दावणीवर आलो आहे मित्रांनो. आपण एक नंबर क्वालिटीची गाडी उतरलेली आहे मित्रांनो यांच्याकडे आज. तरी बघू शकता, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. संपूर्ण शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण. बाजार पण एक नंबर भरलेला आहे मित्रांनो, गिराईक पण एक नंबर आलेला आहे. तरी बघू शकता, संपूर्ण बाजार दाखवतोय मित्रांनो आपण. नमस्कार दादा.
नमस्कार.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची शेळी काढलेली आहे यांनी. तरी बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची संपूर्ण शेळ्या आहे. गाबना शेळ्या दादा आहे संपूर्ण.
कापणी
काय यांची रेट?
रेंज चालू आहे 18, 20, 22 हजार.
18, 20, 22. तरी बघू शकता मित्रांनो, 18, 20, 22 अशी रेट आहे. शेळी बघून आहे, शेळी बघून किंमत आहे मित्रांनो. बघू शकता, कास पण दाखवत आहे ते.
युट्यूबर का तुम्ही? काय नाही.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार होणार आहे यांचा आता. तरी शेळ्या दाखवत आहे मित्रांनो, हे बघू शकता.
जरा बाबा पुढे या.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा आपला.
नाव संदीप धनगर.
हां.
मोबाईल नंबर 8999154398.
हां, संदीप धनगर.
नाव संदीप धनगर.
12 महिने अशा शेळ्या भेटन.
12 महिने भेटेल काटेवाडी.
बघू शकता मित्रांनो.
येताना फोन करा, काय अडचण नाही.
हां, बघू शकता मित्रांनो, आज आले आपण चाळीसगावामध्ये एक नंबर काटेवाडी जातीवंत शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण. तरी आपण सोनू भाऊ धनगर यांच्या याच्यावर आलेलो आहे. नमस्कार दादा, किती शेळ्या आणल्या दादा आज?
नमस्कार नमस्कार. शेळ्या का होत्या 70 गाडीमध्ये, 26 फळकर बाकी घरीच विकावून गेला बाकीचा माल.
हो का? हो का? या 30.
आज फक्त 30 शेळ्या आणल्या बाजारात.
काय दादा
घरी शेडवरच भारी माल विकावून गेला, जो मोठा मापाचा माल होता.
हो हो,
तरी अजून चांगली क्वालिटी आहे आपल्याकडे.
चांगली क्वालिटी. काय यांचे रेट तरी?
रेट काय, जशी क्वालिटी घेतली तशी आपल्याकडे 17,000 पासून 23,000 पर्यंत.
हो हो,
आपण वरच्या टॉपची शेळी ठेवतो आणि ती ठेवत नाही.
हो हो. बघू शकता मित्रांनो,
बा असा माल राहतो आपल्याकडे. ही क्वालिटी भेटेल तुम्हाला,
एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता.
ही क्वालिटी भेटेल. त्या 3-3 3.5-3 महिन्याच्या गाभना शेळ्या आहे.
3-3 3.5 महिन्याचे कापना शेळ्या आहे.
हा, 3 3.5 महिन्याच्या गाभण.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची, एक नंबर क्वालिटी, माप बघू शकता मित्रांनो,
पाहून घ्या क्वालिटी, वस्तू, माप एक नंबर माप आहे, उंच पुढं माप आहे. टॉपच्या शेळ्या आहे,
टॉपची शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता.
गाभणी शेळ्या आहे.
का आपली नाव सांगा दादा आपलं.
सोनू चव्हाण नाव आहे, आम्ही राहणार चाळीसगावचे. मोबाईल नंबर घ्या 7499329705.
हां,
कधीही फोन करा, 12 महिने काटोटी शेळी उपलब्ध राहते. आणि शेडवर यायचं शेळी घ्यायला कधी.
बघू शकता मित्रांनो. हो हो, बघू शकता मित्रांनो.
हो, ज्या दिवशी आपला माल येतो ना त्या दिवशी.
हो हो, बघू शकता मित्रांनो, एक नंबर काटेवाडी शेळ्या आहे, दाखवत आहे आपण.
क्वालिटी माल एक नंबर.
क्वालिटी बी बघू शकता मित्रांनो, भावनगर क्वालिटीची शेळ्या आहे.
तिला भावनगर क्वालिटी म्हणते, 24 कॅरेट सोनं.
भावनगर क्वालिटी 24 कॅरेट सोनं आहे मित्रांनो, बघू शकता. बघू शकता मित्रांनो, संपूर्ण शेळ्या दाखवत आहे मित्रांनो. तरी आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची.
तीन बच्चे बरं का तिला.
3 बच्चे. दूध किती देतात ताई?
2.5 लिटर.
2.5 लिटर. बघू शकता मित्रांनो, 2.5 लिटर दूध. एक म्हैस आहे, गरीबाची म्हैस आहे मित्रांनो. तरी बघ, तिन्ही बच्चे दिलेले, इथेच जनलेले मित्रांनो, 3 बच्चे दिलेले आहे.
बच्चे बी जाऊन देतो मला. तीन बच्चे दिले तिने. आपल्या घरी जनली ती.
तरी बघू शकता, एक नंबर क्वालिटीची शेळी. हे 3 बच्चे दिलेले आहे मित्रांनो, बघू शकता, 3 बच्चे दिलेले आहे.
हे तीन बच्चे आहेत तिचे.
तर काय दादा याची ऑफर? ऑफर काय याची?
25,000 रुपये.
25,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, 25,000 रुपये फक्त.
एक जोडा आहे आपल्या इथं. हे बघा,
हा जोडा आहे मित्रांनो. यांची काय दादा किंमत?
41,000 रुपये द्यायचा आपल्याला.
41,000 रुपयाला जोडा द्यायचा आहे. तरी बघू शकता मित्रांनो,
तीन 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 तिचे शाही.
तरी संपूर्ण शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण. तरी बघू शकता मित्रांनो, शेळ्या दाखवत आहे आपण, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे. तरी बघू शकता मित्रांनो, करडं पण. दा नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना आपला.
रामेश्वर दादा, अ रामेश्वर भाऊ, नंबर द्या.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना रामेश्वर भाऊ.
रामेश्वर धनगर, 8807082734.
हां हां, 12 महिने काटेवाडी शेळ्या उपलब्ध रे.
अहो, 12ही महिने.
बघू शकता मित्रांनो, भावनगर क्वालिटीची शेळ्या राहते मित्रांनो या.
क्वालिटी होती त्याला. भावनगरची क्वालिटी नाही आपली. आपली बोटाद डिस्ट्रिक्ट, जुनागड डिस्ट्रिक्ट चांगली क्वालिटी आपली.
कोणती कोणती कोणती?
बोटाद आणि जुनागड डिस्ट्रिक्टची क्वालिटी राहते आपली.
बघू शकता मित्रांनो.
ते पण आपल्या बरोबरीच जाते गाड्या घ्यायला.
हो हो,
काही नाही सांगू गाडी युट्यूब मा. हे शेट इकडे.
बघू शकता मित्रांनो, हे पण शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे, बघू शकता. काय नाव काय दादा आपलं?
श्रावण बागा टके.
हो का? किती किती शेळ्या आणल्या आज?
श्रावण टके. आज काही 10 40 सड्या घरी इकल्या.
हो का? काय यांची रेट?
बस 15,000 16,000.
हो का? मोबाईल नंबर मिळेल का?
हा मग आहे तिथे नंबर आहे युट्यूबला, देऊ तुम्हाला.
सांगा ना नंबर, सांगा ना.
मला तोंडाने सांगता येत नाही.
हा तरी सांगा.
नंबर सांगा आता, मग नंबर काढा.
7666792007 हा नंबर आहे मित्रांनो त्यांचा, तरी बघू शकता.